नमस्कार, Ruchira Delicious Food आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण Ramzan Special अशी रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे गुलगुले. गुलगुले अतिशय पौष्टिक गव्हाच्या पिठाचे बनवलेले असतात. चला करूया पौष्टिक असे गुलगुले. त्यासाठी घेतलेलं आहे दोन वाटी गव्हाचं पीठ व एक वाटी गूळ. गव्हाचं पीठ जेवढं असेल त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचं आहे. गोड जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर गुळाचे प्रमाण वाढवलं तरी चालेल. मी गूळ पावडर घेतलेली आहे, तेही सेंद्रिय आहे. खाण्यासाठी गूळ हा पौष्टिक असतो व गुलगुले गुळाचेच चांगले लागतात, म्हणून मी गूळ घेतलेला आहे. जर आपल्याला साखर घेऊन करायचा असेल तरी चालू शकेल. एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये एक वाटी घेतलेला गूळ हा घालून घेऊया. त्याच वाटीच्या साहाय्याने पाणी घ्यायचंय, एक वाटी पाणी या गुळामध्ये घालून घेऊया. हा गूळ पाण्यामध्ये चांगला विरघळून घेऊया. गूळ पाण्यामध्ये चांगला विरघळला आहे, हे बाजूला ठेवून घेते. आता दुसऱ्या बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ काढून घेऊया. त्यामध्ये आता मी पाव चमचा वेलदोडा पूड घालून घेत आहे. पाव चमच्यापेक्षा कमी मीठ घालून घेत आहे. गुलगुले गोड असतात, त्यामध्ये मीठ घातल्यानंतर त्याची चव अधिक चांगली होते. पाव चमचा खायचा सोडा घालायचा. एक चमचा बडीशोप घेतलेली आहे, ती थोडीशी ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. वाटलेली बडीशोप घालून घेऊया. बडीशोप घातल्यामुळे गुलगुल्याला स्वाद अतिशय चांगला येतो. ओबडधोबड वाटल्यामुळे बडीशोपचा स्वाद आणखीनच वाढतो. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण हे गुळाचं पाणी तयार केलेलं आहे, हे पाणी यामध्ये आता घालून घ्यायचं. जर गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर गाळून घेतला तरी चालेल. मी गूळ पावडर घेतलेलं होतं, त्यामध्ये काही कचरा नाही आहे. मी हे असंच पाणी यामध्ये घालणार आहे. एकदम न घालता थोडं थोडं घालून घ्यायचं. मिक्स करून घेऊ. खूप घट किंवा खूप पातळ असं पीठ तयार करायचं नाही आहे. ज्याप्रमाणे आपण भजे करतो त्याप्रमाणे हे पीठ तयार करून घ्यायचं. हे संपूर्ण गुळाचं पाणी यामध्ये घालून घेत आहे. हातानेच एकजीव करून घेते. दोन मिनिट पीठ चांगलं फेटून घेतलेलं आहे. एकही गुठळी यामध्ये नाही आहे. सैलसर देखील आहे. ज्याप्रमाणे आपण भजे करतो त्याचप्रमाणे हे पीठ तयार करायचं आहे. चांगलं भिजण्यासाठी पाच मिनिट झाकून ठेवूया. पाच मिनिट झालेले आहेत. गुलगुले तळण्यासाठी तेल चांगलं तापलेलं आहे. एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे, कारण हे गुलगुले गव्हाच्या पिठाचे आहेत. हे पीठ आपल्या हाताला चिटकतं, त्यासाठी पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे. गोल गोल आकाराचे हातानेच आपल्याला गुलगुले करायचे. पहा, असं तेलामध्ये सोडायचं आहे.
गॅसची फ्लेम मीडियम करून घेतलेली आहे. स्लो मीडियम फ्लेमवर आपल्याला हे गुलगुले एकदम चांगले तळून घ्यायचे. तेलाचे तापमान वाढले असेल तर स्लो फ्लेम ठेवायचे. सतत गुलगुले तेलामध्ये वर खाली करून चांगले तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे. गुलगुले हे अगदी घरात असलेल्या साहित्यामध्येच बनवले जातात. गुलगुल्याची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर नक्की करा. जर अजून तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे नवीन रेसिपी आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील. गुलगुले चांगले तळून झाले. हे सर्व गुलगुले तळण्यासाठी पाच मिनिट लागलेले आहेत. काढून घेऊया. सर्व गुलगुले तळून घेऊयात. गुलगुले एकदम खुसखुशीत असे तळून झालेले आहेत. असे हे पौष्टिक गुलगुले साऊथ इंडियामध्ये बऱ्याच मंदिरामध्ये प्रसाद म्हणून देखील वाटण्यात येतात. आपण देखील गुलगुले घरी करा. कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.